तुमची मागणी ही यशस्वी झालेली आहात, तुम्ही जिंकलेले आहात. त्यामुळे आता आपल्याला लढण्याकरता पुढील लढाई आपल्याला लढायची.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे मी आभार मानतो. त्यांनी ज्या पद्धतीने आपल्या झोपडपट्टीच्या सर्वेची सुरुवात केली होती उदय सामंत साहेबांना सांगून, आज परत ती काही काळापुरती बंद करण्यात आली होती, पण आता तुम्ही आपले लाडके खासदार नरेश म्हस्के साहेब इथं आलेले आहेत, पवार साहेब आहेत, दोन्ही पवार आहेत तिथे. आपण 3 दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत होतो, तुम्ही सुद्धा माझ्या बरोबर होतात. एवढं पाऊस होतो तरी तुम्ही सर्वांनी मला साथ दिली. हे म्हस्के साहेबांना सांगतो, म्हस्के साहेब आम्ही रडायच्यासाठी आम्ही बसलेलो नाही, आम्ही लढण्यासाठीच सीएम साहेबांनी जो आपल्याला बाळासाहेबांनी जो जो मंत्र दिलेला आहे, रडायचं नाही लढायचं, हे लढण्यासाठी तिथं आम्ही बसलेलो होतो. आज सीएम साहेबांनी गोरगरिबांचे, झोपडपट्टीवासियांचे कॉमन मॅन म्हणून सीएम साहेबांची ओळख आहे आणि त्यांनी आज आता या ठिकाणी खासदार साहेबांना पाठवून SRAच्या या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना पाठवून आज आता सोमवारपासून हे सर्वेला सुरुवात करतात.
विजयजी चौगुले साहेब या ठिकाणी उपोषणाला बसले होते. गेले 3 दिवस त्यांचं या ठिकाणी उपोषण सुरू होतं. त्यांची एकच मागणी होती की बाबा SRA ची जी काही प्रोसिजर आहे संपूर्ण महाराष्ट्राला ती लागू आहे. ती नवी मुंबई हा जगातला वेगळा देश नाही आहे, ही महाराष्ट्रातील एक शहर आहे. तो नियम नवी मुंबईमध्ये पण सुरू असावा आणि याकरता बंद झालेलं सर्वेक्षण सुरू करावं, झोपडपट्टी वासियांना हक्काचं घर मिळावं, नीटनेटकं घर मिळावं, याकरता ते या ठिकाणी उपोषणाला बसले होते. तो सर्वे बंद झाला होता त्याच्या विरोधात आणि आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी याच्यामध्ये इंटरफेअर केलं, मला स्वतः या ठिकाणी पाठवलं. SRAच्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाली, मुख्य सचिवांशी चर्चा झाली, SRAचे अधिकारी या ठिकाणी आले होते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्यामुळे पुन्हा एकदा हे सर्वेचं काम सुरू झालेलं आहे. आणि आम्ही विजयजी चौगुले यांना विनंती केली की तुमची जी मागणी होती ती आम्ही आता पूर्ण केलेली आहे. तुम्ही जे झोपडपट्टीवासियांच्या न्याय साठी लढताय, आता आपल्याला पुढची लढाई जिंकायची आहे, सर्वे सुरू होणार आहे आणि तुम्ही आपलं उपोषण सोडा. आणि आता त्यांनी आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपोषण सोडलेलं आहे आणि येत्या सोमवारपासून सर्वेचं प्रोसिजर सुरू होईल.
एकदा त्यांनी आज सिद्ध करून दाखवलं आणि इथं खासदार साहेबांना पाठवलं, SRAचे लोक सुद्धा आले आणि मी माझ्या आयुष्यातला आजचा फार आनंदाचा दिवस आहे की मी स्वतःला धन्य मानतो की मला मी जरी किती मोठा झाला असेल पण माझा शेवट हा गोरगरिबांमधून मी मोठा झालो आणि गोरगरिबांसाठी आज मी काहीतरी चांगलं करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मी प्रयत्न करतोय. हे माझ्यासाठी फार फार म्हणजे फार महत्त्वाचं आहे. मी